नमस्कार, स्वागत आहे परत एकदा डेन्मार्कमध्ये आणि आज आपण आहोत डेन्मार्कमधील एका सुंदर अशा स्मशानभूमीमध्ये. तर आता स्मशानभूमीला सुंदर म्हणणं हा खरं तर वेडेपणा वाटला असेल, परंतु जेव्हा मी इथं आले त्यानंतर मला माहिती नव्हतं की ही स्मशानभूमी आहे. फक्त चेरी ब्लॉसम बघण्यासाठी मी इथं आले होते आणि त्यानंतर मला समजलं की इथे graveyard म्हणजे स्मशानभूमी देखील आहे. तर ही स्मशानभूमी म्हणजे एवढी नीटनेटकी आणि म्हणजे तिथे भीती किंवा असं काही कधी वाटलं नाही आल्यानंतर. आणि काही सुविधा वगैरे कशा असतात इथल्या स्मशानभूमीमध्ये किंवा कशा प्रकारे ती जोपासली गेली आहे, त्याची हिरवळ म्हणा. आता बघा, तुम्हाला मागेही माझ्यात दिसत असेल की एवढी हिरवळ आहे, एवढी गर्द झाडी दिसत आहे ते बघा. तर हे सगळं ह्या स्मशानभूमीमध्ये असू शकेल का असं वाटतंय का? तर हे स्मशानभूमीमधला व्ह्यू आहे हा. तर अशा प्रकारे त्यांनी खूप छान जोपासली ही स्मशानभूमी आणि त्यामुळंच मला व्हिडिओ करावा असं वाटला. तर माझा एक हा पहिला अनुभव, नवीन अनुभव आणि तुम्हाला तर माहीत आहे मी माझे बरेच नवे नवे अनुभव तुमच्यासोबत शेअर करत असते, तुम्हालाही त्यातून माहिती मिळत असते. तर बघा कसा वाटतो आजचा व्हिडिओ आणि नंतर मला कमेंट करून नक्की सांगा. तर सुरुवात करते व्हिडिओला. तर ह्या स्मशानभूमीमध्ये येताना मला खरंच माहिती नव्हतं की स्मशानभूमी आहे, फक्त चेरी ब्लॉसमच असेल असं वाटत होतं. तर आता ह्या चेरी ब्लॉसमच्या सड्यापासून सुरुवात झाली आहे मी इथं आल्यानंतर. आणि थोडंसं पुढं गेल्यानंतर मला जाणवलं की अरे हे graveyard आहे. अशा प्रकारचा नळ मी पाहिला. खरं तर मला विहिरीचा आठवण आली, जुनी असती ना ती की दगडांची विहीर वगैरे, तर तसं नाही, त्याला तसा त्यांनी लुक दिला आहे आणि तिथे नळ आहे, तर त्या नळावर आपण पाणी घेऊन झाडांना वगैरे पाणी तुम्ही देऊ शकता, अशी सोय केलेली असते. इथे देखील चेरी ब्लॉसम भरपूर अशा प्रमाणात पडलेलं आहे. आणि आता हा चेरी ब्लॉसम, मी तुम्हाला चेरी ब्लॉसमच्या व्हिडिओमध्ये बोलले होते की आता हे विरळ होत जातं, 1-2 आठवडे ह्यांची लाईफ असते. तर आता खरंच हे म्हणजे विरळ झालं आहे बऱ्यापैकी. आता कुठे कुठेच राहिला आहे चेरी ब्लॉसम, कारण जमिनीवर जास्त दिसतोय चेरी ब्लॉसम. बघा आता प्रत्येक ठिकाणी चेरी ब्लॉसम, म्हणजे पायऱ्या वगैरे जिथे दिसतात आहे तिथे सगळीकडे. आणि ह्या ज्या आहेत त्या कबर आहेत, म्हणजे ग्रेव्ज आहेत त्या. आणि तिथे कोणी जाऊ नये वगैरे म्हणून थोडंसं ते दोरी बांधून त्यांनी थोडीशी ती प्लेस वेगळी केली आहे. आणि मग इथे काही रविवारी किंवा मग आता सध्या ईस्टरचा आहे सीझन चालू, तर ते त्यामुळं नातेवाईक येत असतील इथे फुलं वगैरे ठेवण्यासाठी किंवा प्रार्थना करण्यासाठी, त्यांच्या दिवंगत प्रियजनांना भेटण्यासाठी किंवा थोड्याशा त्यांच्या भावनिक त्यांची जी काही भेट असेल तर ती इथं होत असेल. आणि त्याचबरोबर तिथे आल्यानंतर खरं एवढा जर सुंदर निसर्ग असेल तर म्हणजे किती छान वाटतं ना एकदम की, आणि भीती वगैरे काही अशी वाटली नाही इथं आल्यानंतर मला, कारण हे एवढं सुंदर दृश्य आपल्याला बघायची सवय नाही, कारण आपल्याकडं मी म्हणते नेहमी तशी जंगलं फार राहिली नाहीत, झाडं राहिली नाहीत आणि त्याच्यात आता स्मशानभूमीमध्ये तर एवढं वृक्षसंवर्धन केलं असेल हा तर विचार पण खरं कधी मी केला नव्हता किंवा आपण भेट पण देत नाही, नाही का कधी. आणि बघा आता किती सडे पडलेत, अगदी गुलाबी गुलाबी सडे सगळीकडे दिसत आहे पूर्ण, जिथे जिथे चेरी ब्लॉसम आहे तिथे. आणि ह्या अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ग्रेवला त्यांनी सजवलेलं आहे, थोडं वेगळ्या आकारात किंवा काही कापून वगैरे. आणि चेरी ब्लॉसम हा पूर्ण विरळा आहे इथं. तर बघा म्हणजे आता कसं असतं की चेरी ब्लॉसमला जर मी 2 आठवडेपूर्वी आले असते तर मला बराच चेरी ब्लॉसम हा झाडांवरती दिसला असता, परंतु थोडासा उशीर झाल्यामुळं आता हे खूप विरळ दिसतंय. तर त्यामुळं आयुष्याचा आनंद किंवा कुठल्याही गोष्टीचा आनंद त्या त्यावेळीच घेतलेला बरा.
मी नाही येत रे माझ्या व्हिडिओमध्ये जास्त, फक्त एंट्रीला असते मी आणि बाकीचं मी हे करते.
आता ह्या झाडावर थोडंसं वेगळे फुलं आहेत, ह्या चेरी ब्लॉसम नाही, हे काहीतरी पांढरी फुलं आहेत आणि ह्याला तर अजून पालवी वगैरे फुटायची बाकी आहे. तर ह्या अशा प्रकारे इथे काही झाडांची छाटणी केलेली आहे. म्हणजे जरी हे काही स्मशानभूमी असेल तरी कुठेही असं गवत वाढलं आहे किंवा काहीतरी तण जे आपण म्हणतो तसं कुठेही दिसत नाही. बघा किती प्रॉपर कटिंग केलं आहे त्याचं सगळं काही, अगदी म्हणजे जसं की आपण एखाद्या मुलांचं खेळायचं उद्यान आहे असं ते वाटतंय. आता ही बघा कबर आहे, तर त्यांनी थोडीशी डेकोरेटिव्ह केली आहे, त्यांनी थोडीशी तिथं लॅम्प वगैरे लावून इथं बसायला थोडंसं बेंच वगैरे करून थोडंसं त्यांनी आपापल्या असं घरासारखं थोडंसं केलं आहे त्यांनी, की एकदम अंगणात असल्याचा फील असावा कदाचित, म्हणजे एक्झॅक्ट नाही मी सांगू शकत, पण ते लाईट्स वगैरे लावून तसं त्यांनी केलं. ही झाडं वेगवेगळ्या प्रकारची लावलेत. तर हे तुम्ही म्हणजे करू शकत असाल की तुमच्या गेलेल्या प्रियजनांसाठी, तर त्यामुळं ते असावं कदाचित. आणि त्याचंही बघा किती म्हणजे एकदम कटिंग वगैरे प्रॉपर, तेवढीच उंची, त्याच्यापेक्षा जास्त नाही, किंवा हे सोबतचे दोन आहेत ते. तर हे थोडंसं मला क्रिएटिव्हिटी वेगळी वाटली. स्मशानभूमीमध्ये देखील असं काही असतं तर हे म्हणजे पहिल्यांदाच पाहिलं मी. कारण आपल्याकडे स्मशानभूमीमध्ये जायचं म्हटलं तरी म्हणजे धाडस नाही होत आपल्या, म्हणजे किती तुम्ही धाडसी असा पण. आता हे झाड बघून थोडा अंदाज येतो की किती जुनं असेल ही जागा किंवा स्मशानभूमी किती जुनी आहे, पण तेव्हापासून अशी झाडं इथं लावलेली असावी, तर त्याच्यामुळे हे कदाचित ही जागा नवीन नसावी कोणासाठी, कारण हे आज 1-2 वर्षांचं किंवा असं काही नाही दिसत आहे. हे खूप जुनी जुनी झाडं दिसत आहेत. तर ते हे निसर्गाच्या जवळ किंवा निसर्गाच्या सान्निध्यात हे पूर्वीपासूनच आहेत हे लोक, कारण ह्यांचा जो आपण म्हणतो सुखी देश आहे, तर हे बघा म्हणजे यांच्या स्मशानभूमी जरी अशा असतील तर खरंच काय असू शकतात ना हे सुखी देशांमध्ये, हे काय नाही गणले जाऊ शकत. जर हे सगळं एवढं त्यांना मेंटेन करायची म्हणजे गरज वाटते किंवा ते ठेवतात, फक्त गरज नाही वाटत तर ते तेवढं सगळं मेंटेन आणि स्वच्छ ठेवतात. तर हा एक थोडासा वेगळा अनुभव होता, थोडासा नवीन अनुभव वाटला मला या सगळ्यामधून. आणि वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे खूप वेगवेगळी झाडं फुलं बघायला मिळाली. तशीच ही घंटा एक दिसली मला, कदाचित ते 4 वाजता चर्चमध्ये घंटा वाजते तशी काहीतरी ती वाजत असावी प्रे करताना वगैरे. आणि तिथं पुढे चर्च देखील आहे ह्याच एरियामध्ये.
तर थोडंसं पुढे गेल्यानंतर. आणि हा खूप मोठा परिसर आहे, खूप खूप मोठा परिसर आहे हा. आणि जागोजागी डस्टबिन्स पण दिलेले आहेत त्यांनी. म्हणजे इथे जरी तुम्ही काही कचरा करण्याचा हेतू असेल तरी तसं काही करू नये म्हणून इथे पण डस्टबिनची सोय व्यवस्थित आहे. झाडांना पाणी घालण्याची सोय व्यवस्थित केलेली आहे. तर ते पण तुम्हाला दाखवते मी पुढं. आणि हा एक थोडासा म्हणजे वेगळ्या फुलांचा बहर होता. ही पांढरी फुलं आहेत. ही चेरी ब्लॉसम ह्याला नाही म्हणत, पण ह्यांचा अगदी बहर आलेला आहे आता. तर ह्याच्याशी अगदी कमान केल्यासारखं दिसते बघा. चालत जाऊ शकतोय आपण तिथून आणि इथं फोटो सेशन वगैरे करतात. म्हणजे अशा ठिकाणी देखील आपण फोटोज सेशन करत असतो. तर त्या गोष्टी थोड्याशा म्हणजे हे नॉर्मल आहेत इथल्या लोकांसाठी, कारण हे नेहमी इथं येतात, बऱ्यापैकी ही पब्लिक प्लेस आहे, भेट देतात ह्या ठिकाणी. आणि मग ह्या गोष्टी म्हणजे काही त्यांना भीती वाटण्यासारख्या वगैरे नाही वाटत, त्यामुळे हे सगळं नॉर्मल आहे. इथं येऊन भेट देणं किंवा फोटोज काढणं किंवा तुम्ही एक फिरायला येता असं एक म्हणजे तुमचं पब्लिक प्लेस म्हणून येत असावेत अशा प्रकारे. तर ही म्हणजे एक बागच म्हणता येईल ह्याला, कारण स्मशानभूमी तर म्हणजे म्हणणं चुकीचंच वाटतंय खरं, हा इथला सगळा जो निसर्ग पाहता. तर ही बघा किती सुंदर सुंदर फुलं आहेत इथं. म्हणजे आपल्याकडे बॉलिवूड मूव्हीजमध्ये पण काही सीन असतील इथून कदाचित घेतलेले, तर तसे असावेत, इथं माहिती नाही मला प्रॉपरली, परंतु असावेत कदाचित इथले सुद्धा काही सीन असं वाटतं इथले म्हणजे निसर्ग बघता. आणि अशा ठिकाणी प्रत्येक ठिकाणी थोड्याशा अंतरावर त्यांनी जे पाण्याचे नळ वगैरे केलेले आहेत ना, तर त्यात पण म्हणजे तुम्ही पाणी तिथून घेऊन झाडांना वगैरे घालू शकता तुम्हाला जर वाटत असेल तर. तर बरेच लोक असं करताना देखील आम्ही पाहिले इथं. आणि ह्यांचा अजून बहर म्हणजे कायम आहे, ह्यांची काही फार अशी जे गळती झालेली नाही आहे. तर कदाचित अजून 1-2 आठवड्यांमध्ये ह्यांची देखील गळती होऊन जाईल, ह्या फुलांची देखील. आणि ही फुलं पण म्हणजे अशी तुरळक तुरळक विरळ होतील दिसताना आपल्याला पाहायला मिळतील. पण आता अगदी असे गुच्छ गुच्छ दिसत आहेत सगळीकडे. आणि अशी हवा वगैरे सुंदर असं. आणि आता थोडीशी म्हणजे ऊन होत पडतंय, आता बर्फ गेला, ऊन आणि उन्हाळा सुरू झाला आहे, तर उन्हाळ्यामध्ये किती सौंदर्य फुलतं तर डेन्मार्कचं, तर ते बघू शकताय तुम्ही. आणि उन्हाळ्यात डेन्मार्कला स्वर्ग म्हटलं जातं, तर तो खरंच आता स्वर्गाचा फील आहे इथं आपण आल्यानंतर. असं इकडून एक पूर्ण व्ह्यू घेते.
एक छान फील निसर्गातला, निसर्गासोबतचा आणि गर्द झाडीचा, गर्द हिरवळीचा. तर फुलं वगैरे दिसतात आहे बघा तिथे प्रत्येक ह्याच्यावरती ठेवलेली. आणि इथं एक दुसरी घंटा पाहायला मिळाली. तर ही एक भली मोठी घंटा होती ही, कारण ह्याची उंचीच जवळजवळ 10 फुटाच्या वर असेल, वरतीच असेल, जास्तच असेल. तर ते मला वाटतं की म्हणजे कुठल्या तरी शेप दिलेला आहे त्याला आणि बहुतेक तो डायनासोरचा शेप असेल, तर त्याच्यानुसार ते थोडं आहे. आणि ती घंटा खूपच मोठी आहे. तर ही देखील असेल ज्यावेळेस काही असे सण असतील तर त्यावेळेस ते घंटा वाजत असेल ती, किंवा मग चारची जी त्यांची प्रे असते किंवा सकाळी त्यांची प्रे असते त्यावेळेस वाजत असतील. आणि बघा हा रस्ता असा की इथून पूर्ण म्हणजे दोन्हीकडे दिलेली आहे दुतर्फा झाडी. तर हे बघा अशा प्रकारच्या झाऱ्या इथे ठेवलेल्या आहेत, पाण्याची झारी. इथे नळावरती पाणी भरून घ्यायचं आणि मग तुम्हाला वाटेल त्या झाडांवरती किंवा मग जे काही तुमचे गेलेले नातेवाईक आहेत त्यांच्या कबरीवर तुम्ही जे झाड लावताय किंवा थोडंसं काही डेकोरेशन करताय तर त्याला ते पाणी घालतात. आणि ही अशी सोय आहे थोडीशी इथं. थोडं हे वेगळं वाटलं मला की झारी वगैरे पण प्रत्येक ठिकाणी ठेवली आहे ना आता, म्हणजे नळ केलेत पण बाकीची पण सोय असावी इथे, त्या अनुषंगाने ते केलं असावं. आणि इथं मला एक वेगळ्या प्रकारची सायकल पाहायला मिळाली, तर ही पण दाखवते तुम्हाला. कोणीतरी आला असेल आता इथेच पर्यटनासाठी, तर त्यांची सायकल आहे ही. ही सायकल त्याच्यावरती बसायचं आणि समोर तिथे तुमचे कोणी मुलं वगैरे बसू शकतात आणि किंवा तुमचं काही सामान असेल तर ठेवू शकतो. अशा प्रकारची ह्या सायकलची म्हणजे ही टेक्निक असते यांची. तर हे बऱ्यापैकी ह्या सायकल दिसतात Denmark मध्ये. हां, असं नाही की म्हणजे एक पहिल्यांदाच पाहिली. ह्या खूप सायकल, ह्याला फॅमिली बाईक असं पण म्हणतात वाटतं. आणि हे बघा आता ही झाडं किती जुनी आणि एका लाईनमध्ये म्हणजे लावलेली आहेत. म्हणजे इथं झाडं जेव्हा लावतात ना तेव्हा अशा प्रकारे असतात की म्हणजे तुम्हाला असं जे एका रांगेत उभे आहेत ही झाडं असा फीलच येणार तुम्हाला. असं नाही की कुठेतरी एका बाजूला एक लावलं आहे, कशामध्ये 2 फुटाचं अंतर आहे, कशामध्ये 5 फुटांचं अंतर आहे, असलं काही नाही. म्हणजे अगदी मोजून मापून. आता बघा म्हणजे मी जेव्हा हा व्ह्यू घेते ना तर तेव्हा असा एकदम बघा सलग दिसत आहेत सगळे. आणि त्याचे जे म्हणजे आकार आहे ना तर तो मला असा दीपमाळ जी असते ना मंदिरामध्ये तर तसा थोडासा मला अनुभव वाटला हा, की पूर्ण म्हणजे दीपमाळ जशी असते ना ते प्रत्येक ह्याच्यावरती एक एक दिवा लावून ठेवायचे वगैरे, जे काही जुन्या जुन्या हेमाडपंथी मंदिरांमध्ये पाहायला मिळतात, तर तसा तो फील वाटला मला. तर हे खूप असं छान होतं. आता ह्याची पानं जेव्हा येतील तेव्हा हे अजून छान दिसेल कदाचित, माहिती नाही. पण आता तरी ह्यांना काही पानं वगैरे आली नाहीत. पण ही पण रस्त्याच्या दुतर्फा आहे, म्हणजे या बाजूला त्या बाजूला दोन्ही बाजूला आहेत. आणि आता ही बघा ही हिरवळीची झाडं आहेत. तर ही किती सुंदर म्हणजे खरंच स्मशानभूमी अशी असू शकते का किंवा अशी असेल असा मी कधीच विचार नव्हता केला. आणि तरी त्याच्यातून आता म्हणजे मला हे दिसलं, आवडलं, तर तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं.
आणि रस्ते पण बघा ना किती स्वच्छ आहेत. इथे कुठे काही रॅपर, काही कागद काही दिसणार नाही. आणि तुम्हाला म्हणजे जे कोणी आलेत त्यांना देखील इथं वावरताना कसलीही भीती नसते. किंवा जरी तुम्ही स्मशानात आहात तरी तिथे बरेच लोक असतात, पण इथे म्हणजे सुरक्षिततेच्या दृष्टीने खरंच तुम्हाला फारसा विचार करायची गरज नाही आहे. आणि तेवढेच नीटनेटके रस्ते, कुठे खड्डे नाही, कुठे काही घाण नाही. किंवा आता स्मशानभूमीचा भाग आहे म्हणून तिथे बरेच काहीतरी तुम्ही काही तुम्हाला न लागणाऱ्या गोष्टी नेऊन टाकल्यात असं काही होत नाही. तेवढ्या म्हणजे मेंटेन हे केलं जातं, सगळी स्वच्छता इथे राखली जाते. मग ते स्मशानभूमी असो, बस असो, तुमची घरं असो, गार्डन्स असो, तुमचं अंगण असो, तर कुठेही तुम्हाला अशा प्रकारचं काहीही पाहायला मिळत नाही. आणि हे बघा अशा प्रकारची अशी सगळीकडे झाडं, गर्द झाडी, वेगवेगळ्या प्रकारची फुलं, तर हे सगळं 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 अशा स्मशानभूमीमध्ये देखील तुम्हाला पाहायला मिळतं. तर हा एक वेगळा अनुभव होता. आता हे क्रिसमस ट्री आहेत, तर हे पण काही प्रमाणात लावलेले दिसले मला ह्या भागामध्ये. आणि म्हणजे खरंच ही एक असा वेगळा अनुभव होता, पण आल्हाददायक वाटला. आणि जरी graveyard आहे असं समजलं मला, स्मशान आहे असं जरी कळलं, तरी आत गेल्यानंतर असं भीती अशी काही वाटली नाही किंवा उगीच आपण आलो असं देखील वाटलं नाही. तर हा एक वेगळा अनुभव होता, पण छान वाटला. आणि तेवढाच काहीतरी घेण्यासारखं, इथून काहीतरी शिकण्यासारखं की स्वच्छतेच्या बाबतीत, किंवा जर आपण काही नवीन फुलवलं तर आपलं आयुष्य पण बघा असंच काहीतरी सुंदर होईल, की म्हणजे जिथं काही स्मशान आहे तेवढं तिथंसुद्धा एवढी सुंदरता केली जाऊ शकते. तर हेच ह्या मला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगावंसं वाटलं. कारण आपण बरेचदा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी घेऊन बसतो, काही नसेल तरी त्याला आपण जरा जास्तच किंमत देऊन त्या थोड्या मोठ्या करायला बघतो, पण ते खरंच तेवढं काही गरजेचं नसतं किंवा त्याला खरं तेवढं आपण महत्त्व देता कामा नये. तर असा एक छोटासा मला इथं म्हणजे विचार मांडावा असा वाटला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून.
तर हा होता एक छान नवा आणि सुंदर व्हिडिओ जो की स्मशानभूमीवर आपण बनवला होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि अशाच नव्या व्हिडिओसाठी चॅनलवर परत परत येत राहा. तोपर्यंत बाय.